13 डिसेंबर 2023 रोजी बजरंग दल उमरगा तालुका अध्यक्ष उमाजी मंडले यांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार गुंजोटी येथे एका ठिकाणी मोठ्या प्रमाणात शेती उपयुक्त देशी गोवंशाची कत्तल होते अशी माहिती मिळताच त्यांनी गोरक्षक दिनेश दनके, बजरंग दल धाराशिव जिल्हा गोरक्षा प्रमुख यांना कळविली. यांनी सोलापुरातील मानद पशुकल्याण अधिकारी तथा बजरंग दल सोलापूर जिल्हा गोरक्षा प्रमुख प्रशांत परदेशी यांना कळविली. त्वरित प्रशांत परदेशी यांनी सदर घटनेची कत्तलखान्याची सविस्तर माहिती धाराशिव येथील पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी साहेब यांना दिली. अतुल कुलकर्णी साहेबांच्या आदेशावरून त्वरित QRT पथक व तुळजापूरचे गोरक्षक दिनेश दनके, अनिल पवार, मेघराज बागल, योगी कुटाफळे, आकाश कुंभार हे उमरगाच्या दिशेने रवाना झाले. पोलीस ठाणे उमरगा हद्दीतील गुंजोटी येथे जनावरांची अवैध कत्तल होत आहे. यावरून पोलीस निरीक्षक वासुदेव मोरे यांच्या आदेशावरून सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री शैलेश पवार, पोलीस हवालदार प्रकाश अवताडे, विनोद जानराव, शौकत पठाण, नितीन जाधवर यांचे पथक हे गुंजोटी येथे कुरेशी गल्लीत अवैध कत्तलखान्यावर त्या ठिकाणी जाऊन छापा टाकून कारवाई केली असता सदर ठिकाणी काही इसम मिळून आले असता त्यांना त्यांचे नाव व पत्ता विचारले असता त्यांनी त्यांचे नाव अस्लम मोहम्मद कुरेशी वय 34 वर्षे, इम्रान झहीर कुरेशी वय 25 वर्षे, इरफान मजहर कुरेशी वय 22 वर्षे, तिघेही राहणार दर्गा रोड, कुरेशी गल्ली, गुंजोटे, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव असे सांगितले. त्या ठिकाणी मिळून आलेल्या जनावराबाबत त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यांनी सदर जनावरे ही कत्तलीकरिता आणल्याचे सांगितले. सदर ठिकाणी अवैध कत्तल करण्याकरिता बांधलेले 6 बैल, 2 म्हैस, 8 रेडे, 2 रेडकू, 3 गोवंशीय वासरे व कत्तल केलेल्या जनावरांची 4 शिंगे अशी एकूण 5,26,000 किमतीचे जनावरे नमूद आरोपीच्या ताब्यात मिळून आले. हे जप्त करण्यात आले आहे. नमूद आरोपी यांच्याविरुद्ध उमरगा पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर 660/2023, महाराष्ट्र प्राणी संरक्षण अधिनियम 2015 कलम 55 ब सह प्राण्यांना निर्दयपणे वागविणे अधिनियम 1960 कलम 11 अन्वये गुन्हा दाखल आहे. सर्व गोवंश सद्गुरू जोग महाराज गोशाळा वाघोली येथे सुखरूप सोडण्यात आले. धाराशिव पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, पोलीस निरीक्षक वासुदेव मोरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री शैलेश पवार, पोलीस हवालदार प्रकाश अवताडे, विनोद जानराव, शौकत पठाण, पोलीस नाईक नितीन जाधवर, चालक पोलीस हवालदार महबूब अरब व QRT पथकातील पोलीस कर्मचाऱ्यांचे सहकार्य लाभले. कारवाई यशस्वी करण्याकरिता बजरंग दल सोलापूर जिल्हा गोरक्षा प्रमुख प्रशांत परदेश यांचे विशेष सहकार्य लाभले. कारवाई यशस्वीरित्या पार पडण्याकरिता दिनेश दनके, बजरंग दल धाराशिव जिल्हा गोरक्षा प्रमुख व उमाजी मंडले, बजरंग दल उमरगा तालुका प्रमुख अभिषेक वासुदेव उमरगा, गोरक्षा तालुका प्रमुख पिंटू साखरे, सुनील राठोड, बबन राठोड, निखिल राठोड, तुळजापूरचे गोरक्षक अनिल पवार, योगी कुंटाफळे, मेघराज बागल, आकाश कुंभार तसेच आदी गोरक्षकांचे सहकार्य लाभले.
वेद ब्रह्मश्री याज्ञिकी पुरोहित रत्न ऋत्विज वैदिक शास्त्र संपन्न पुरस्कार विभूषित पंडित वेणुगोपाल श्रीनिवास जिल्हा पंतलू संचलित वेदश्रुती धार्मिक अनुष्ठान केंद्र. सर्व प्रकारचे धार्मिक कार्य शास्त्रशुद्धपणे पौरोहित्य करण्याकरिता आजच संपर्क साधा. मंत्र, तंत्र, यंत्रशास्त्र, दश महाविद्या, देवता, तंत्र देवता उपासना द्वारा सर्व संकटावर दैवी उपाय, राशीरत्न, नवग्रह उपासना, राशीनुसार देवी स्तोत्र, नक्षत्रावरून विशेष दैवी वृक्ष वनस्पती उपासना, बीज मंत्र, उद्धारक मंत्र, उपासक मंत्र द्वारा सर्व पीडा बाधावर दैवी उपाय व मार्गदर्शन. रुद्राक्ष धारण पद्धती, विद्यार्थ्यांना विद्या, बुद्धी, मेधा, प्रज्ञा, कीर्ती, यशप्राप्तीसाठी सरस्वती आराधना व उपयुक्त मार्गदर्शन. अखंडित महालक्ष्मी कृपा, लक्ष्मी स्थिर प्राप्ती, व्यापार वृद्धीकरिता अनुष्ठान पद्धती उपाय, वास्तुसंख्या, ज्योतिषशास्त्र, मंत्र, ध्यान, उपासना, व्रतशास्त्र, अनुष्ठानशास्त्र, शुभकामना शास्त्र द्वारा मार्गदर्शन. गृहक्लेश, शत्रुपीडा, कलह निवारणार्थ विशेष उपासना, शरीर पीडा निवारणार्थ आरोग्य संपन्नतेसाठी आराधना, सर्व कार्यसिद्धीकरिता मंत्र अनुष्ठान सेवा, विवाह, गृहारंभ, वास्तुशांती, भूमिपूजन, नवग्रह पूजन, जनन शांती, उदक शांती, होम हवन, यज्ञयाग, जपानुष्ठान इत्यादी करण्यात येईल. वास्तुदोषावर विना तोडफोड दैवी मंत्र उपाय. पौरोहित्य क्षेत्रातील पाचवी पिढी. संपर्क पंडित वेणुगोपाल श्रीनिवास जिल्हा पंतलू, जिल्हा पंतलू निवास, 1859, दत्तनगर, श्री मार्कंडेय रुग्णालय मागे, न्यू पाचापेठ, सोलापूर. Mobile number 9921140999.